आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शालेय वयातच राजर्षी शाहूंच्या विचारांचे बीजारोपण शालेय विद्यार्थ्यांवर करण्यात शाहू छत्रपती फाउंडेशन यशस्वी ठरले आहे. राजर्षी शाहूंच्या विचारांचे खरे वारसदार म्हणून या संस्थेच्या कार्यकर्त्यांचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी येथे बोलताना काढले. शाहू छत्रपती फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या राजर्षी शाहू विचार व प्रचार परीक्षेचा पारितोषिक वितरण समारंभ शाहू स्मारक भवनात झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राध्यापक डॉक्टर जयसिंगराव पवार बोलत होते. रयत शिक्षण संस्थेचे विश्वस्त उद्योगपती एम बी शेख, राधानगरीच्या तहसीलदार सौ अनिता देशमुख, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र घाडगे, कोल्हापूर जिल्ह्यातील पहिले ग्रामसेवक शंकरराव केंबळकर, शाहू छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक जॉर्ज क्रूज, सचिव जावेद मुल्ला यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी बोलताना राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी स्पर्धा परीक्षेसाठीची पूर्वतयारी म्हणून शाहू छत्रपती फाउंडेशनतर्फे घेण्यात आलेल्या राजर्षी शाहू विचार प्रचार परीक्षेचा समावेश करावा लागेल, असे मत व्यक्त केले. रयत शिक्षण संस्थेचे विश्वस्त एम बी शेख यांनी आपण ज्या संस्थेत शिकलो आणि ज्या रयत शिक्षण संस्थेत विश्वस्त म्हणून काम करत आहे त्या संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील राजर्षी शाहूंना गुरुस्थानी मानत होते. अशा राजर्षी शाहूंचा विचार तळागाळापर्यंत पोहोचण्यात शाहू छत्रपती फाउंडेशन यशस्वी ठरल्याचे सांगितले. या कार्यक्रमात फाउंडेशनचे संचालक नवाब शेख यांची Maharashtra राज्य मराठी पत्रकार संघाच्या जिल्हा सचिवपदी निवड झाल्याबद्दल तर निसार मुजावर यांची National Union of Postal Employees या संघटनेच्या जनरल सेक्रेटरीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र घाडगे, पोलीस निरीक्षक वैष्णवी पाटील, प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांची भाषणे झालीत. नवाब शेख यांनी आभार मानले. सूत्रसंचालन सौ सादिया मुजावर यांनी केले. या स्पर्धेतील विजेत्यांची नावे खालीलप्रमाणे: राजश्री बालसुबोध, इयत्ता दुसरी तिसरी, प्रथम क्रमांक. कुमारी दिशा नितीन जाधव, डॉक्टर D Y Patil Vidyaniketan, Salokhenagar. Digvijay Amol Patil, doctor D Y Patil Vidyaniketan, Salokhenagar. Kumari Vedika Vikram Sutar, Parashar Vidyamandir, Nave Pargaon. Kumari Srushti Sangram Suryavanshi, Parashar Vidyamandir, Nave Pargaon. Rajveer Vikas Patil, Swaraj coaching classes. Rajshri Subodh, इयत्ता चौथी पाचवी, प्रथम क्रमांक. प्रद्युम्न कुलदीप पाटील, वारणा विद्यानिकेतन.
राजश्री प्रबोध इयत्ता सहावी सातवी प्रथम क्रमांक. कुमारी स्वरा सागर वातकर, उषाराजे हायस्कूल, राजारामपुरी. वीरेन अमित जाधव, वारणा विद्यानिकेतन. राजश्री प्रवीण इयत्ता आठवी नववी प्रथम क्रमांक. आदित्य आनंदा गाडेकर, वारणा विद्यानिकेतन. माऊली काशीनाथ लोकरे, वारणा विद्यानिकेतन. राजवर्धन मानसिंगराव भंडारी, नरंदे हायस्कूल, नरंदे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.